नगरपंचायत आहे. तुम्ही सगळेजण तुमची नाती गोती शापूरला आहेत, जाता येता. शापूर आणि आपण ही आपल्याकडे आहे ना ती शिवसेनेकडे आहे. शापूरच्या प्रगतीमध्ये काडीचाही बदल झाला नाही. त्यांचा हायवे पण आहे, रेल्वे पण आहे आणि नगरपंचायत पण आहे, पण प्रगती नाही. पाहिजे त्या पाण्याची योजना अजूनही मार्गी लागते, दरवर्षीला बातम्या ऐकतो पण होत नाही. आता आपली दुसरी योजना आपली आता आपण मंजूर झाली, त्याचं टेंडर झालं, त्याचं लवकरच काम सुरू करायचे, साधारण एक दीड दोन महिन्यामध्ये त्याचं काम सुरू करायचे. आता ती योजना जर झाली तर भविष्यामध्ये मुरबाडला किमान शंभर वर्ष पाण्याला कुठं हात पसरायची गरज लागणार, कमीत कमी शंभर वर्ष पाण्याला कुठं हात पसरायला लागणार. त्याला दुसरा आपण पर्याय करतो, बागेश्वरीला पण आपण तिथं चांगल्या प्रकारचा करतोय. मी आता त्या दिवशी ज्या दिवशी दुसरं काम डेव्हलपमेंटचं सुरू केलं, आता पर्यटनाचं, आपण त्या ठिकाणी आपण तो खोलीकरण करण्याचा एक मोठा प्रयत्न आपण करतोय आणि पाण्याचा साठा आपल्या बागेश्वरीचाच वाढवतोय. शिरवली आणि बागेश्वरी ही दोन्ही जर हे झाली तर कितीही लोकसंख्या आपली वाढली तरी आपल्याला कमी पडणार नाही. अशा प्रकारचं एक चांगलं चित्र आपण मुरबाड शहराच्या बाबतीत केलं आणि त्यामुळेच वाढ होणार आहे. ते होता होता आपण सगळे रस्त्यांचं जाळं सुद्धा जोडलं, हे केलं. इतरही कामांच्या बाबतीमध्ये केवळ शहराचा नाही तर आजूबाजूचा पण शैक्षणिक भागाचा विचार केला. आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या भागामध्ये कुठेही उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठल्या सुविधा नव्हत्या. त्यासाठी आपण बापसाईला महाजन इंडस्ट्रीज म्हणून तयार केलं. त्याला तो मित्र होता, त्याला तिथं जागा दिली आणि त्यांनी त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे
व्यावसायिक शिक्षण तिथं आणले आणि आपल्या मुरबाडमध्ये सुद्धा त्या मुलांना आपल्या
त्या प्रमाणात त्यातला फायदा व्हायला लागला. लॉ ठाण्याशिवाय आपल्या मुलांना नव्हतं, नंतर आणि
कॉलेज गोयलीला घेतलं गोयलीचं झाल्या झाल्या आता आपण मशाला पण लॉ कॉलेज घेतलं.
आता
त्यामुळं नक्कीच आवाज आहे आणि त्यामुळं लॉ कॉलेज सुद्धा आज मशाला झालं आणि मशाचा त्याचा फायदा आज आपल्या तालुक्यातली मुलं लॉला जायला सुरुवात झाली. एक चांगल्या प्रकारचं शैक्षणिक बाबतीमध्ये होत असतानाच अजूनही एक नवीन आता आपण प्रस्ताव टाकलेला आहे आणि ती एजन्सी सुद्धा एक खूप चांगली मिळाली आहे.
मला ट्रस्ट आहे मोठा, त्यांनी जागा घेतलेली आहे.
पोटगावला
त्या पोटगावच्या जागेवर या वर्षी मेडिकल कॉलेजचा आपण आराखडा करतोय. मेडिकल
मेडिकल कॉलेज जर मुरबाडला झालं तर मला वाटतंय
हे
कधी.
कोणी कधी सांगितलं नाही आणि कोणी सांगण्याची गरज पण नाही.
ही
त्याचं काम आता त्याला एनएला प्रस्ताव टाकलाय आणि मेडिकल कॉलेजचा पहिल्यांदा B M S, B H M S याचा तर माझा अंदाज आहे की एक वर्षाच्या आत ते सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. पण वर सुद्धा पूर्ण अगदी उच्च मेडिकलच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील अशा प्रकारचं मुक्ती कॉलेज त्या ठिकाणी त्याचा जॉईन करतो आपण. त्या ठिकाणी आपण त्याला कॉलेज जर मेडिकल कॉलेज हे करत असेल तर त्यासाठी तिथं हॉस्पिटलचं काम आता अगोदर सुरू करायला सांगितलं. किमान शंभर बेड हॉस्पिटल त्या मेडिकल कॉलेजला मान्यतेला लागतं. कोटगावला आता शंभर बेडचं हॉस्पिटल करतोय, शंभर बेडचं हॉस्पिटल होईल आणि मग मेडिकलचा प्रस्ताव आपला मंजूर होईल. पण त्याच्या दुसरा बी एम एस वगैरे आता जी मुलं आपली बाहेर जातात किंवा मुली जातात त्यांना जाण्याची गरज लागणार नाही आणि एक ताबडतोब ते काम सुरू करतोय आता. ते झाल्या झाल्या शंभर बेडचं हॉस्पिटल झाल्यानंतर मेडिकल कॉलेज सुद्धा आपलं मार्गी लागेल. चंद्रकांत दादांनी आपलं मुरबाडचं नाव त्याच्यामध्ये आराखड्यामध्ये घेतलंय आणि चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये मेडिकल कॉलेज झालं तर शिक्षणाच्या बाबतीत सगळी दारं ही आपल्यासाठी ओपन होतात. केवळ तेच नाही तर नर्सेसचे कोर्स.